नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण गेल्या वेळेला पानवडीचा व्हिडिओ पाहिला आणि आता आपण निघालेलो आहोत मढे घाटाच्या दिशेने आणि आपल्यासोबत तीच मंडळी पुन्हा एकदा. तर इथून एक चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरवरती Madhe Ghat आहे आणि तिथे एक धबधबा आहे. सो आता आपण तो बघायला जाणार आहोत. आता वाजले दहा, आम्हाला तयारी वगैरे करून एवढं सगळ्या माणसांचं निघायला वाजले दहा. सो तुम्हाला आता ऑन the way route दाखवत दाखवत जातो. तर आता आपण पानवडीमधून बाहेर आलेलो आहोत हायवेला. हा आहे पुणे बेंगलोर हायवे टुवर्ड्स मु पुणे सातारा सॉरी सातारा आणि पुढे कोल्हापूरच्या डे साईडला आणि इकडे टुवर्ड्स पुणे मुंबई साईडला. तर आता इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर नसरापूरचा एक फाटा लागतो, तिथून आपल्याला राईट मारायचा नसरापूरला जाण्यासाठी. हे कोणतं गाव आहे मामा?
विंझर.
विंझर विंझर दादा कोंडके.
कोणाचं?
Marathi actor.
So finally ह्या गेला पन्नास साठ किलोमीटरचा प्रवास करून आपण या इथे आलो आणि इथे पार्किंगची व्यवस्था आहे. फोर व्हीलरची पार्किंग पन्नास रुपये घेतात या इथे. पार्किंग लावून थोडंसं खाली आल्यानंतर इथं रस्ता बंद केलेला आहे कारण पुढचा रस्ता खराब आहे. तर ह्या इथे कच्चा हा रस्ता आहे आणि याच रस्त्याने सरळ सरळ आपल्याला जायचं आहे वॉटरफॉलच्या दिशेने. तुम्हाला जर पुण्यातून इथे यायचं तर जवळपास सत्याहत्तर ते ऐंशी किलोमीटर आहे आणि आम्ही ज्या नसरापूर मार्गे आलो तिथून एक चाळीस पंचेचाळीस किलोमीटरवरती हा मधे घाटाचा वॉटरफॉल आहे. आता पुढे जाऊन मस्तपैकी भन्नाट असे आपल्याला नजारा बघायचा. तर पानवडीच्या महाराणी काजोल, कसं वाटतंय?
छान वाटतंय, म्हणजे अजून पोहोचलो नाहीये, बघूया कसा सीन आहे.
आणि रावडेवाडीच्या रावडे एकदम पैलवान वैष्णवी रावडे, कसं वाटतंय?
पैलवान. <laughs> मस्त.
ना इथं नको सांगू आम्हाला, पुढे गेल्यावर सांग कसं वाटतंय.
ओके, बघू ना. अरे आता स्टार्टिंगला छान वाटतंय ना.
हो.
तेव्हाच ते बनवलेलं फार फार दीड वर्ष झाले. आणि हे का बनवलं तुम्हाला सांगतो.
हां.
हा बोर्ड पण सडून गेला. ग्रामपंचायत इलेक्शन तुम्हाला माहिती, सरपंच बदलून गेले, आता तिसरा आला. ज्यावेळेस पहिला आला तेव्हा त्यांनी तो बोर्ड बनवला. बोर्ड बनवले, त्यांनी एवढे पॉईंट टाकले की आम्ही येडी झालो. आम्ही इथं असून आम्हाला माहीत नाही.
हां.
लोक नावाला विचारायचे, मंकी पॉईंट कुठं आला, गाढव पॉईंट कुठं आला.
हां.
हत्ती घोडे जाणे, इथं बाजारपेठ होती.
हां.
आम्ही नाही सांगत, आमचे आजोबा पंजोबा सांगतात.
हां, बरोबर.
मी बांदलांच्या वंशकुळातला आहे.
हां, हां.
ज्यावेळेस महाराजांनी जमिनी वाटल्या ना, माझी आई बांदलांची, मी शिंदे, तेव्हा तो इनामी जमिनीला सत्तर एकर आमच्या आजोबांना भेटलेली पासली पलीकडल्या पट्ट्यात.
हं. हं.
म्हणजे आपण पण त्यांच्या कोणतरी रक्तातले आहे.
हां, हां. आहे, आहे.
हा, मग इथं आणि ह्या गावाचं आत्ता नाव केळद Madhe Ghat, पण ह्या गावाचं संपूर्ण नाव अन्नक्षेत्र.
हं.
का तर त्यांच्या काळात इथं अन्नधान्य वाटप होत होतं लोकांना, सैन्य म्हणजे कोकणातून पुण्याला लढाई याला एक मार्ग हा आत्ताचा नाही आहे, हा त्यांच्या काळातला आहे.
हां.
हे जे दगड दिसतात ना, हे कोणी गड होऊन नाही बसवले.
शिवाजी महाराजांच्या काळातला आहे. हं. हां.
या रोडला पायऱ्या होत्या, पायऱ्या खालपर्यंत, त्याच दगडी आणून बसवल्यात.
त्या आणूनच हे फक्त इथे बसवलं, काही नाही.
वेगळं काय केलेलं नाही. हे बघा, खरं आहे ते सांगायला काय हरकत नाही.
बरोबर, बरोबर.
वास्तविक आता आम्हाला लय जणांनी विचारलं असं, आम्ही त्यांना म्हणलं बा इथं वास्तविक काय नाही, फक्त हे बनवले. जाताना एखाद्या दगडावर तुम्ही हळद कुंकू टाकलं तर तुम्ही सगळेजण श्रद्धाने पाया पडणार, कारण आपण त्याला देव मानणार आणि मानतो, हे चांगलं आहे.
श्रद्धेने पाय पडतो. बरोबर, बरोबर.
पण असं इथं बाकी काय नाही एवढा विषय.
बरोबर.
जेव्हा शेगड फक्त तानाजी मालुसरेंचं प्रेत इथं ठेवून त्यांच्या गावाला उंब्रजला नेलं म्हणून हा Madhe Ghat.
हां, म्हणजे इथून हां, Madhe Ghat आहे.
पण ह्या इथं ठेवलं, पण कुठं ठेवलं हे तुम्ही आम्ही कोणी सांगू शकत नाही.
नाही माहित, फक्त ह्या पॉइंटला एवढ्या एवढ्या मैदानामध्ये ठेवलेले.
पण इतिहासकालीन भूमी आहे की इथं कित्येक लोकांचं रक्त वाहिले, लढाया झाल्या, बाजारपेठा होत्या, आणि फक्त राहिलं.
हां, बरोबर बरोबर.
आमच्यासोबत आलेले आहेत आमचे शंभूराजे.
हाय कर बा.
हाय.
हाय.
ओके, तर या इथे आल्यानंतर इथे थोडासा हा मोकळा परिसर आहे, इथे नाश्त्याची वगैरे तुमच्या सोय होऊ शकते या इथे सुद्धा. आणि हे जे समोर पाणी दिसते हेच खाली जातं, का जे खाली धबधब्याच्या स्वरूपात इथूनच हे पाणी खाली पडतं, म्हणून हा मढे वॉटरफॉल. आणि आपण आता जाणार आहेत पुढच्या पॉईंट. इथून आतमध्ये आल्यानंतर या गेटमधून या डाव्या साईडला गेल्यावरती समोर या धबधब्याचा जो व्ह्यू पॉईंट आहे तो आपल्याला इथून पाहायला मिळतो, जो मढे वॉटरफॉल आपण बोलतो त्याचा. सो तिथून पहिला आपण व्ह्यू पाहूया आणि मग खाली जाऊया. या मढे घाटाच्या वॉटरफॉलपासून या इथे पुढे आल्यानंतर या मोकळ्या जागेमध्ये इथून बघू शकता, वा काय नजर आहे. म्हणजे इकडे थोडं धुकं पडले, इथं ऊन पडलंय, इथे थोडा पाऊस पडतोय आणि त्या तिकडे सगळे धबधबे प्रवाहित.
चालू झाला का रे? केलं. हॅलो गाईस, हे आपली मित्रमंडळी ते कुठे चालली काय माहिती, ते माहिती नाही कुठे चालले,
तू कुठं चाललाय?
मलाच नाही माहिती. हे बघा, हे
आमच्याकडे ब्लॉगिंगचे क्लास घेतले जातील. गुड. नवीन ब्लॉगर.
नवीन आलो, शिकायला आलो क्लासला.
या कच्च्या रस्त्यापासून आपण पुन्हा खाली आलो आहे. इथं स्टॉल आहेत आणि या इथून खाली जातो हा धबधब्याच्या दिशेने. आता आपण खाली जाऊया आणि त्या रौद्र रूपाचा आनंद घेऊया. थोडंसं खाली आल्यानंतर इथे हे असे स्टेप पायऱ्या बनवलेल्या आहेत खाली जाण्यासाठी. तर व्यवस्थित आहे रस्ता, तर तुम्ही इथून येऊ शकता. आणि एक सजेशन मी देईल की इथे मच्छर खूप जास्त आहेत, त्यामुळे जमल तेवढं फुल हात फुल पॅन्ट घाला. आता मी हाफ शॉर्ट्सवरती आलो आहे कारण की मला खाली भिजायचं आहे, बट तुम्ही ती काळजी घ्या, नाहीतर ओडोमॉस वगैरे लावा.
हा पण उतरत गेले हो. काय ते व्हिडिओ काढून तरी.
वाह, काय नजारा आहे. हा असा रौद्र धबधबा कसं वाटतंय फायनली. तर हे अशा प्रकारे धबधब्याचं रौद्र रूप. पालवडी गावचे ज्येष्ठ जावई. तर आता आपण आलेलो आहोत या मढे घाटा वॉटरफॉलच्या एकदम टॉपला आणि इथूनच हा वॉटरफॉल खाली पडतो.
तर अशा प्रकारे आज आपण या रौद्र Madhe Ghat वॉटरफॉलचं मस्तपैकी रौद्र रूप पाहिलं. खरं तर इथून निघायचं मन करत नाही आहे, पण पर्याय नाही, आपल्याला जावं लागेल. तर या Madhe Ghat वॉटरफॉलचं खूप अनन्यसाधारण असं ऐतिहासिक महत्त्व आहे, कारण की ज्या वेळेला सिंहगडावरती लढाई झाली होती उदयभान आणि तानाजी मालुसरे यांच्यामध्ये, त्यावेळेला आपले नरवीर तानाजी मालुसरे हे धारातीर्थी पडले आणि त्यांना मढे घाटातून त्यांच्या ज्या कोकणातल्या गावी येणार होते, तर काही काळ या इथे त्यांना थोडंसं त्यांचं शव ठेवलं होतं, मढं ठेवलं होतं, म्हणून या घाटाचं नाव मढे वॉटरफॉल असं पण पडलं. लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत, पण त्याआधी तुम्हाला सांगेल या इथं जर तुम्हाला यायचं असेल तर चांगली गाडी घेऊन या, कारण की मध्ये रस्ता खराब आहे, खूप असा एकदम स्टीप रस्ता आहे, फर्स्ट सेकंड गिअरशिवाय गाडी चढत नाही. तर लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, जय शिवराय.